बीडच्या आष्टी तालुक्यातील वनवेवाडी गावात नागरी सुविधांचा अभाव आहे आणि ह्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थांनी हे गाव विक्रीला काढलंय. गावातील मुख्य रस्त्यासाठी घाट्यांचं पूजन करत बोंबा मारून आंदोलन करण्यात आलंय. वनवेवाडी गाव आष्टी तालुक्यातील महत्त्वाचं म्हणून ओळखलं जातं, पण ह्या गावामध्ये नागरी सुविधांचा अभाव आहे. गावासाठी रस्ता नाही आहे, पाण्याची समस्या आहे, तसंच मोबाईलला नेटवर्कही नाही आहे. त्यामुळे थेट झाडावरती चढून ग्रामस्थांना संपर्क करावा लागतो. अनेकदा रस्त्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी आंदोलनसुद्धा केली आहेत, पण त्याची दखल न घेतल्यानं आज ग्रामस्थांनी गाव विक्रीचा निर्णय घेऊन रस्त्यातील खड्ड्यांचं पूजन केलंय. पावसाळ्यापूर्वी गाव रस्ता करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन करून गाव विक्रीचा प्रस्तावही ग्रामस्थांनी मांडलाय.
गावचा रस्ता झालाच पाहिजे. गावचा रस्ता झालाच पाहिजे. गावचा रस्ता झालाच पाहिजे.
आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना एक कळकळीची विनंती की आमचं गाव चांगल्यापैकी आहे, फक्त रस्त्यामुळं आमची सगळी अक्कल बंद आहे. एक जर वाहन आलं साधं लग्नाचं वऱ्हाडाचं तर तो पुन्हा दुसरी तारीख धरीत नाही. तो म्हणतो तुमचा रस्ता खराब आहे, मला वाढून भाडं दिलं तरी नको. आणि एकदम एकमेव फक्त कांद्याशिवाय टरबूज. आणि आमच्या गावाला मोबाईल कसलाच कोणाचा लागत नाही, कोण घरावर निघतं कोण झाडावर निघतं तवा. तर आमचं गाव चांगल्यापैकी सुशिक्षित पोरं आहेत आमचे, त्यांची नुकसान होती. याच्यासाठी आमच्या रस्त्याची काळजी घ्या हे तुम्हाला नम्र विनंती.
इथून गैनाथगड, भगवान भक्तीगड, शनिगिरी देवी महादेवाचं मंदिरवर आहे. मोठ्या प्रमाणात इथून भक्त जात आहेत आणि दोन तालुक्याचा जडणवळण रस्ता आहे. त्याच्यामुळं हा रस्ता लवकर झाला पाहिजे आहे आणि शासनाने ह्याचा लवकर निर्णय घ्यावा, नसता आम्ही यानंतर आम्ही रस्ता रोको करू आणि निवेदन देऊन रस्ता रोको करू. त्यानंतर शासनाने लवकर याची दक्षता नाही घेतली तर हे गाव लवकर आम्ही विक्रीला काढणार आहेत आणि शासनाने थोडक्यात निविदात घ्यावा हे आमची सगळ्या गाववाल्याची विनंती आहे.